अनेक लोक ओळखीची वाटत आहेत की मला पण असं वाटतंय की मी काहीतरी खरोखर समाजात काम करतोय. त्याचं कारण म्हणजे सगळ्यात आमचे बुजुर्ग सावंत काका असतील की आम्ही रिमांड होमला एकत्र काम करतो. आमचे राऊत साहेब आहेत, आम्ही अनेक वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करतो, त्यांच्यासोबत काम केलं आहे. नित्यानंद दळवी साहेब असतील, वाकलकर सर आहेत, मॅडमशी ओळख नव्हती पण ऐकलेलं खूप आहे. दुसरे वैशंपायन साहेब आहेत की जे सामाजिक क्षेत्रात कुठली भीडभाड न बाळगता, म्हणजे आमच्या जे जे काय चुकीचं वाटेल त्याच्यावर बोलणारे, परखड बोलणारे वैशंपायन साहेब, असे अनेक असामी खरं तर माझ्यासमोर आहेत की तुमच्यासमोर खरं तर मार्गदर्शन मी करायला उभं राहिलं असं मला म्हणायचं नाही. तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि तुमच्या सेवेसाठी मी आलेलो आहे किंवा तुम्हाला काय सेवा देता येईल की खरं तर मगाशी म्हणाले की वानपोरकर सर म्हणाले की रिटायर झाले की लोक अडगळीत टाकल्यासारखे असतात, पण त्याला वडील नाहीये, त्या वडील नसलेल्या मुलाला किंवा मला नक्की तुमची सगळ्यांची म्हणजे कळवी काय असते घरामध्ये ती नक्की मला माहिती आहे. खरं तुम्हाला रडायला येतं की हे बोलले असं कधीच नाही. या मुलांना आई वडील खरंच हवे असतात आणि मला माहिती आहे वडिलांची जाणीव काय असते वडील नसल्याची. तर त्यामुळे तुम्ही असं कोणीच कधी समजू नका की तुमचं कोणी नाहीये. आज आपण एक चांगलं अद्ययावत असं हॉस्पिटल, सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा वयस्कर लोक होतात तेव्हा हॉस्पिटलची गरज सगळ्यात जास्त लागते, बरोबर ना? तर हे अद्ययावत हॉस्पिटल नक्कीच सिव्हिल हॉस्पिटलला असेल, आपल्याकडे अनेक हॉस्पिटल आहेत, पण आपलं हॉस्पिटल थोडं वेगळं आहे. आपल्या हॉस्पिटलचं नाव आहे श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय. या शब्दातला मोफत हा शब्द सगळ्यात महत्त्वाचा आहे. अनेक लोक आपल्यापैकी सरकारी नोकरीमध्ये असतील, रिटायर असतील, काही ना काही त्यांची पेन्शन असेल, पण ती पेन्शन जरी असली तर ती तात्पुरती तोडकी मोडकी असते, फार मोठी काही पेन्शन नसते. अनेक बुजुर्ग लोक आहेत की त्यांची पेन्शन नसते. मला माहिती आहे की बस ST मध्ये काम करणाऱ्या लोकांना 2,000 ते 1,500 पेन्शन आहे, ज्या पेन्शनमध्ये जीवन होणं देखील कठीण परिस्थिती असते. या सगळ्याची जाणीव आणि माहिती कल्पना नक्की आहे. गेल्या जिजाऊ संस्थेबद्दल सांगतो की गेल्या वर्षभरापासून रत्नागिरीमध्ये जिजाऊ संस्थेचं काम चालू आहे. जिजाऊ संस्थेचे संस्थापक माननीय निलेशजी सांबरे साहेब हे देखील एका शेतकरी कुटुंबातील शेतकऱ्यांचा मुलगा असलेले आहेत. त्यांचे वडील देखील ST मध्ये कंडक्टर होते आणि अशा माणसाचा मुलगा नंतर त्यांनी व्यवसायामध्ये मोठे प्रगल्भता निर्माण करून मोठा व्यवसाय निर्माण केला आणि 2008 सालामध्ये त्यांचा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणे नावारूपाला आला. जिजाऊ कन्स्ट्रक्शन नावाचा त्यांचा व्यवसाय आहे की जे कन्स्ट्रक्शन रस्ते बांधण्याचं काम किंवा वेगवेगळ्या प्रकारचं कन्स्ट्रक्शनचं काम ते करतात आणि त्या कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून जो त्यांना प्रॉफिट मिळतो त्यातली 90% प्रॉफिट हे ह्या समाजसेवेवरती खर्च करतात. खरं तर आपण सगळ्यांनाच माहिती आहे की आपण 100, 200, 500 रुपये जरी काढायचे म्हटले खिशातून तरी अनेक वेळा आपण अनेक वेळा विचार करतो. तर असा हा माणूस आहे की पालघर कोकणचे पाचही जिल्हे म्हणजे एक आपली मूठ आहे आणि त्या मुठीप्रमाणे कोकणचे पाचही जिल्हे आपल्याला एकत्र सुजलाम सुफलाम करायचे आहेत, हा एकच ध्यास घेऊन 2008 सालापासून जिजाऊ संस्था काम करते. आता जिजाऊ संस्थेचे प्रमुख काम काय आहे, तर त्यांचं आपण काही अनेक लोक असतील आपल्याकडे सरकारी नोकरीत असतील, माझ्या माहिती वैशंपायन साहेब आहेत किंवा हातकमकर सर सरकारी नोकरीत आहेत, पण अनेक गोरगरीब लोक असे आहेत त्यांच्या ह्याच्यात की ज्यांना हे मार्गदर्शन नाही. आपण कोणी जर बाहेरचे असेल तर रागवू नका, पण आपण नेहमीच रत्नागिरीकर किंवा रत्नागिरीमध्ये मी अनेक वेळा ऐकलेलं आहे, आमच्या गाव आपण सगळे शहराशी बिलॉंग करतो, गावागावामधली परिस्थिती सांगतोय. गावचा ग्रामसेवक असतो कुठला तरी घाटावरून असतो, बाहेरून असतो, तलाठी कुठून तरी बाहेरून आलेले असतात, आमचे तहसीलदार, आमचे कलेक्टर साहेब, असे सगळे जे आहेत ते बाहेरून आलेले आहेत असतात, ते आमच्या रत्नागिरीचे स्थानिक नाही आहेत ते बरेचसे. कारण आणि आम्ही काय म्हणतो की ते पैसे देऊन नोकरीला लागतात, हे ते आपण कारणं सांगत राहतो. तर सांबरे साहेबांनी त्याला बाहेर येण्याचा प्रयत्न केला की हे कारणं तुम्ही शोधत बसू नका, ते कशा तऱ्हेने या नोकऱ्यांमध्ये आलेले आहेत, कशा तऱ्हेने ते नोकऱ्या अचीव करतात, त्याच्यासाठी किती अभ्यास करतात, मग ही कोकणातली मुलं का नाही अभ्यास करत. तर हा विषय घेऊन सांबरे साहेबांनी 2008 सालामध्ये कामाला सुरुवात केली की माझ्या कोकणाचा तलाठी नव्हे, कोकणाचा तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, विविध पदावरचे अधिकारी असतील, चांगले डॉक्टर असतील, तर हे डॉक्टर वगैरे जर कोकणातले किंवा रत्नागिरीच्या मातीतले झाले तर भविष्यामध्ये या रत्नागिरीचा जेव्हा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा कुठल्या एक तालुक्याचा असेल, जिल्ह्याचा असेल विकास कधी होतो, जेव्हा तिथली लोकं ठरवतात, बाहेरचे लोक येऊन आपला विकास नाही करू शकत. तर तिथल्या लोकांनी ज्या वेळेला ठरवतील की नाही नाही माझ्या जिल्ह्याचा विकास मीच करणार. आज आपण सगळ्यांनाच माहिती आहे, काही आंबा व्यापारी असतील, राऊत साहेबांचा आंब्याचा व्यवसाय मला माहिती आहे, तर आज 15 मेला पाऊस सुरू झाला आपल्याकडे, जवळपास पुढचे 15 दिवस खरं तर आंब्याचा पीक म्हणजे मोठ्या प्रमाणात आंब्याचा व्यवसाय असतो. खरं तर हा आंब्याचा व्यवसाय अर्धा अधिक खरं तर नष्ट झाला, थोडा कमी आंबा जरी असला तरी शेवटच्या 15 दिवसामध्ये प्रचंड आंब्याचा व्यवसाय होतो. आज पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर किती ठिकाणी पंचनामे झाले, किती ठिकाणी लोकांचे हे झाले, म्हणजे किती नुकसान झालं याची चर्चा केली गेली तर नाही. हे सरकारचं म्हणण्यापेक्षा हे कलेक्टरचं काम आहे, इथल्या तहसीलदारांचं काम आहे. आता आपण बघायला गेलात तर जर इथला रत्नागिरीच्या मातीतला जर रत्नागिरीतला कलेक्टर असता तर त्याला इथल्या प्रश्नांची नक्की जाणीव आणि नक्की त्याने या विषयावर विचार केला असता. त्याचप्रमाणे आपण तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, नक्कीच ह्या सगळ्याचा उपाय म्हणजे काय, तर ह्या लोकांना नावं ठेवत राहण्यापेक्षा आमची मुलं याच्यामध्ये गेली पाहिजेत, हा एक चांगला विचार घेऊन सांबरे साहेबांनी 2008 सालापासून काम सुरू केलेलं आहे. आणि या 8 सालाचं फलित म्हणजे आज आपल्याकडे यायला जरी एवढा लेट झाला असला तरी जवळपास 17 वर्ष ही संस्था काम करते आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून ऑन रेकॉर्ड मी सांगतोय 4,500 मुलं वेगवेगळ्या गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटमध्ये नोकरीला लागलेली आहेत, ज्यांच्याकडे एकही रुपया नव्हता अशी मुलं ह्या नोकरीला लागलेली आहेत. स्वप्नील माने नावाचा कोल्हापूरचा मुलगा की ज्याचे आई वडील नाही आहेत, असा मुलगा जेव्हा जिजाऊमध्ये येतो तेव्हा त्याच्यामध्ये तो IPS अधिकारी म्हणून 4 वर्ष प्रचंड अभ्यास करून जिजाऊमध्ये राहून तो आज पश्चिम बंगालला IPS अधिकारी म्हणून डायरेक्ट रिक्रूट झालेला आहे. जर जिजाऊ नसते किंवा जिजाऊसारखी संघटना त्याच्या पाठीशी नसते तर स्वप्नील माने काहीतरी वेगळंच करत राहिले असते. तर त्याचप्रमाणे गेल्या वर्षापर्यंत, गेल्या वर्षी मुंबई महानगरपालिकेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये अग्निशमन दलाची जवळपास 1000 पदं भरती झाली. तर त्या 1000 पदांमध्ये 109 मुलं जी जिजाऊमधली होती, त्यातली एक मोहिनी भारमल नावाच्या मुलीचं उदाहरण आम्ही नेहमी सांगतो किंवा साहेब आमच्या नेहमी सांगता की मोहिनी भारमलचे मिस्टर 19-20व्या वर्षी तिचे मिस्टर मयत झाले कोरोनामध्ये, ह्या कोरोनाचं सांगतोय. आणि ह्या वेळेला ती 3-4 महिन्याची गरोदर मुलगी होती. मुलगीच म्हणतो कारण ती 19 की 20 वर्षाची होती. तर ती गरोदर असताना तिच्या आई सासूने सांगितलं की नाही, मुलाला जन्म द्यायचाच काही झालं तरी. आणि त्या मुलाचा तिचा जन्म झाला, पण नंतर खायचे वांदे झाले, कारण करता पुरुष सासरे नव्हते, करता पुरुष जो नवरा होता तोही गेला आणि कोरोनामध्ये कामाची संधी किती किंवा बाहेर पडायला किती मिळत होतं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून अशी मुलगी आपल्या जिजाऊमध्ये आली. जिजाऊच्या माध्यमात आल्यानंतर तिचं वय होतं, तिच्याकडे चांगली उंची होती किंवा म्हणजे थोडक्यात ती करण्यासारखी होती, तर ती 12वी झालेली होती. तर त्या मुलीला आपण जिजाऊ मार्फत पोलीस प्रशिक्षणाची सुरुवात केली. आणि ह्या पोलीस प्रशिक्षणाची सुरुवात करत असताना जेव्हा पोलीसचं जे ग्राउंड असतं त्या ग्राउंडवरती काम अभ्यासाला यायची, ग्राउंड करायला, ग्राउंड करणं म्हणजे व्यायाम त्यांचा जो काय असतो तो, पण थिअरीला बसायची नाही, कारण तिला घरीतील लोकांची भांडी कुंडी करून आपल्या बाळाचा आणि आपल्या सासूचा सांभाळ करत होती. तर हे जेव्हा आमच्या केदार चव्हाण सचिव जे आहेत त्यांना कळल्यानंतर आपण त्या मुलीला दर महिन्याला 15,000 रुपये आपल्याकडे शिकण्याचे पैसे द्यायला सुरू केले, जेणेकरून तिचा संसार सुरू होईल, बाळाचा तिच्या काहीतरी तिला खाणं पिणं मिळेल. आणि ही मुलगी या अग्निशमन दलामध्ये चांगल्या ऑफिसर पदावरती लागली की ज्या 109 मधली ती एक मोहिनी भारमल नावाची मुलगी आहे. जी मुलगी धुणी भांडी करून जेमतेम महिन्याला 5-6 हजार रुपये कमवत होती, ती आज 50-50 हजार रुपये जिजाऊच्या माध्यमातून चांगला पगार घ्यायला लागली. आणि सगळ्यात बाब म्हणजे 109 मुलं जी लागली त्या 109 मध्ये ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जी शिडी असते अग्निशमन दलामध्ये ती स्पीडमध्ये काहीतरी 30 सेकंद किंवा समथिंग काहीतरी असते, त्या सगळ्यामध्ये टॉपमध्ये ती मुलगी ती शिडी चढायची किंवा चढते. म्हणजे काय की तिच्यामध्ये टॅलेंट होता, तो टॅलेंट कुठेतरी शोधण्याची गरज होती आणि तो आपण टॅलेंट जिजाऊने तो टॅलेंट पुढे आणला. अशाच प्रकारची अनेक उदाहरणं जिजाऊमध्ये आहेत की ज्यांची आई वडील नाही आहेत की अनाथ. दुसरं आपण आता तुम्ही मगाशी म्हटलं की वयस्कर लोकांचं, त्याचप्रमाणे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अंध आणि अपंग मुलं, त्यांचं जेव्हा आपल्या घरात चांगलं बाळ जन्माला येतं सगळेच त्याचं गोड कौतुक करतात, पण ज्या वेळेला एखादं बाळ अपंग असतं, अंध असतं किंवा मतिमंद असतं, आपल्याकडे अंध मतिमंदांची शाळा आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर अशा प्रकारचं जेव्हा बाळ त्रास देतं त्यांचं तेव्हा कोणी बघत नाही. साबळे साहेब ज्या गावामध्ये काम करतात, साबळे साहेबांचं मूळ गाव आहे सांगरे साहेब पालघर जिल्ह्यामध्ये विक्रमगड तालुक्यात झडपोली म्हणून त्यांचं गाव आहे, 200 ते 250 लोकवस्तीचं, आणि ह्या ह्याच्यामध्ये जवळपास 100 अंध आणि अपंग आणि मतिमंद मुलं त्यांनी रेसिडेन्शियल, मी सांगतोय, एका मुलाला सांभाळताना किती कष्ट करायला लागतात हे देखील मला माहिती आहे. आपल्याकडे आविष्कारला काही मुलं आहेत ते आम्ही स्वतःहून जवळून पाहिलेली आहेत. तर अशी जवळपास 100 मुलं त्यांनी रेसिडेन्शियल ठेवलेली आहेत, आदिवासी गोरगरीब लोकांची आहेत. तर त्या आदिवासी जिल्ह्यामध्ये अनेक लोकांनी आम्ही इथे काम सुरू केल्यानंतर विचारलं, अरे राजकारण करण्यासाठी आले, त्यांना राजकारणातच इंटरेस्ट आहे असं देखील बोललं गेलं. पण मी तुम्हाला सगळ्यांना नम्रपणे सांगतो, 2008 सालापासून जिजाऊ संस्था पालघर जिल्ह्यामध्ये काम करते. ज्या जिल्ह्यात मी सांगितलं की 250-300 लोकवस्तीच्या गावामध्ये आज 2,000 ते 2,500 बाहेरून येऊन मुलं शिक्षण घेत आहेत, एकही रुपया स्वतःच्या खिशातला खर्च न करता अशी 2-2,500 मुलं आज आपली तिथे शिकतायत. तर ह्या ह्याच्यामध्ये सगळा तो आदिवासी बहुल एरिया असल्यामुळे पूर्णपणे आरक्षित आहे. म्हणजे सांगरे साहेब स्वतः त्या ह्याच्यामध्ये म्हणजे आदिवासी सोडून गावचा सरपंचापासून अगदी खासदारापर्यंत कुठलंही इलेक्शन लढवू शकत नाही ओपन माणूस किंवा ओबीसी माणूस, फक्त आणि फक्त आदिवासी माणसं तिथे सरपंचापासून अगदी खासदारापर्यंत हे करू शकतात. तर अशा ठिकाणी गेली 15-16 वर्ष हे जिजाऊचं काम चाललेलं आहे. दुसरी गोष्ट, मगाशी मॅडम आपलं म्हटलं की सिव्हिल हॉस्पिटल पालघर जिल्हा, मी ओपन सगळ्यांच्या समोर बोलतोय, पालघर जिल्हा होऊन आज किती वर्ष झाली सगळ्यांना माहिती आहे, अजूनही पालघर जिल्ह्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल सरकारचं नाही आहे, आपण खात्री करू शकता. पण अशा ठिकाणी आपलं 130 बेडचं अद्ययावत रुग्णालय की ज्याच्यामध्ये पोटातल्या बाळापासनं अगदी कॅन्सरच्या पहिल्या स्टेजपर्यंतची सगळी ऑपरेशन एकही रुपया न घेता त्या पालघर जिल्ह्यामधल्या झडपोली गावात 200 लोकवस्तीच्या गावामध्ये होतात. मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, तिथे मी जाऊन राहिलेलो आहे तिथे, आणि सगळं डोळ्यांनी पाहिल्यानंतर खास शेवटी मी वकील आहे पेशाने, स्वतः सहजासहजी कोणावर विश्वास ठेवत नाही, तर हे तिथं पाहिल्यानंतर हे काम आम्ही सुरू केलेलं आहे. तर हे जे हॉस्पिटल आहे ते 2016 सालापासून चालू आहे आणि अजूनपर्यंत चालू आहे. हजारो लोकांनी तिथं उपचार घेतलेले आहेत, कुठलाही एक रुपया खिशातला न देता. आता आपण आपल्याकडे बघतो की अनेक कॅम्प होतात, कॅम्पमध्ये लोकांना तपासलं जातं, तिथं त्यांना हे केलं, नंतर औषधाची चिठ्ठी लिहून दिली जाते, औषधं म्हणजे 200 रुपये कोणाचे घ्यायचे नाही, पण 1000 रुपयाची औषधं लिहून द्यायची. तर आपल्या हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना परत एकदा सांगतो की सगळी औषधं जी असतील ती आपल्याच मेडिकलला मिळतील, जी काय आपल्याकडे असतील ती म्हणजे जी असतील ती जे डॉक्टर चिठ्ठी देतील ती आपल्याच मेडिकलची औषधं असतील, त्याच्यासाठी देखील एकही रुपया औषधांसाठी देखील द्यावा लागणार नाही. मी सगळ्यांना परत सांगतोय, कोणी कोणाची किती आर्थिक परिस्थिती आहे मला माहित नाही, पण आजपासून मी सांगतो, मी अगदी हक्काने सांगतो की या सगळे जे जे कोणी गरजू आहे त्या सगळ्यांचं पालकत्व म्हणण्यापेक्षा आम्ही तुमचा मुलगा आहे आणि आमच्या मुलाकडे तुम्ही यायचं आहे अशा तऱ्हेनेच तुम्हाला सगळ्यांना तिथं हॉस्पिटल ट्रीटमेंट मिळेल. मी सगळ्यांच्या समोर सांगतो आणि जे बोलतोय ते जसं आहे तसं तिथं उतरवलं जाईल. कोणालाही म्हणजे आपल्याला सिव्हिल हॉस्पिटलला गेल्यानंतर जशी नर्स कधी अंगावर ओरडते, मी स्वतः बघितलेलं आहे म्हणून मी सांगतो. आणि अशा अनेक घटना आहेत. तर तिथं आपल्याला ती तुमची तिथं सेवा करणारी सगळी तुमचीच मुलं असतील अशा तऱ्हेनेच तिथं ट्रीटमेंट मिळेल असं देखील आवाहन करायला मी तुमच्याकडे आलो की तिथं गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो मान आहे, म्हणजे जो चांगल्या पद्धतीने म्हणतो जो मान आहे तोच आपल्या सगळ्यांना हॉस्पिटलला नक्की मिळेल अशी आपल्याला मी नक्की ग्वाही देतो. असं हे 130 बेडचं हॉस्पिटल नुसतं तिकडे आहे. अनेकांनी अशाही शंका उपस्थित केल्या आता की अरे हे काय थोडे दिवस पहिल्यांदा फुकट करतील, नंतर हळूहळू एक एक चार्जेस लावायला लागतील. आपल्याकडे फार म्हणजे मला डेरवणचं कोणतरी उदाहरण दिलं की डेरवणला पूर्वी फुकट व्हायचं आणि आता काहीतरी पैसे लागायला लागले. पण मी नक्की सगळ्यात माझ्या वडिलांसारखे आईसारखे सगळ्या मी नक्की आश्वासन देतो की 2016 सालापासनं 2025 सालापर्यंत झटकोलीचं आमचं रुग्णालय आहे, तिथं कोणाकडून कधी एकही रुपया घेतला गेलेला नाही. त्याच्यानंतर आसनगाव किंवा शहापूरला जानेवारी 2025 मध्ये रुग्णालय सुरू झालंय. आपण युट्यूब वगैरे जर वापरत असाल तर ही सगळी माहिती आपण चेक करू शकता. आसनगावला क्रिस्टल केअर म्हणून जे रुग्णालय झालेलं आहे त्या रुग्णालयामध्ये देखील आपली पूर्णपणे मोफत अशीच सगळी व्यवस्था आहे. आपल्याकडे साहेबांनी 2 वर्षानंतर हॉस्पिटल देतो. आपल्याकडे 2 मार्च 2024 रोजी आपल्याकडे प्रमोद महाजन क्रीडा संकुलावर एक मेळावा झाला होता. त्या मेळाव्यामध्ये साहेबांनी सांगितलं होतं की म्हणजे आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली होती की साहेब तिकडं जसं झडपोलीला हॉस्पिटल आहे तुमचं, तर आमच्या सिव्हिल हॉस्पिटलला जरा काही डॉक्टरची कमी आहे किंवा अनेक कमतरता आहेत, काही अडचणी असतील पण त्या कमतरता आहेत, आपण कोणाला दोष द्यायचा नाहीये, जे त्यांचं काम आहे ते ते करत राहतील. पण आपल्याला आम्हाला एक चांगलं अद्ययावत हॉस्पिटल गोरगरीब जनतेसाठी जसं तुमच्याकडे आहे तसं आमच्याकडे द्या असं आम्ही सांगितलं होतं. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की जागा सगळं बघणं याला कमीत कमी 2 ते 2.5 वर्षाचा कालावधी जाईल, मी 3 वर्षाच्या आत तुम्हाला हॉस्पिटल देतो. पण सांगायला नक्कीच आनंद वाटतो की गेल्या त्याच्यानंतर 2 मार्च 2024 ते उद्या 1 जून 2025 म्हणजे जवळपास 1.5 वर्ष पण नाही, 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण हे अद्ययावत जे आपल्या सगळ्यांना अपेक्स हॉस्पिटल सगळ्यांना माहिती आहे की ते हॉस्पिटल आपण भाड्याने घेतलेलं आहे. अपेक्स हॉस्पिटलचा आणि आपला त्या अनुषंगाने कुठलाही वैद्यकीयदृष्ट्या कुठलाही संबंध असणार नाही. तिथं असणारी पूर्ण यंत्रणा ही जिजाऊची असेल, सगळे डॉक्टर ही जिजाऊचे असतील. आणि आपल्याला परत सांगतो की ज्या रत्नागिरीतल्या काही डॉक्टरांकडे तुम्ही जाऊन जे पैसे देऊन म्हणजे चांगले डॉक्टर म्हणतोय मी, कमी दाबाच्या बद्दल बोलत नाहीये, तेच डॉक्टर आपल्याला इथं मोफत उपचार देणार आहेत. मी आता नावं अजून आमचे काही डॉक्टरचे बोलणं चालू आहे, पण सगळे चांगलेच डॉक्टर असतील. आपण कोणालाही असं फुकट आहे म्हणजे कोणीतरी आणून बसवलं असं होणार नाही. परत सांगतो की तिथे तरी माझ्या आईवडिलांवर ट्रीटमेंट होणार आहे किंवा सांबरे साहेब किंवा स्वतःच्या आईवडिलांवर ट्रीटमेंट होणार आहे, अशाच तऱ्हेने ते हॉस्पिटल असणार आहे. त्या हॉस्पिटलमध्ये परत सांगतो की काही ठिकाणी असं झालेलं आहे की कोणी परस्पर डॉक्टर शेवटी असतात ते आतमध्ये काय सांगतात आपल्याला माहीत नाही, पण आत्ताच सांगतो की कुठल्याही प्रकारची शस्त्रक्रिया असेल किंवा काही असेल तिथं एकही रुपया द्यावा लागणार नाही. आपल्या एका हॉस्पिटलला एक डॉक्टरमध्येच आले होते, अतिशय हुशार, ते परस्पर जेव्हा ऑपरेशन थिएटरला जायचे तेव्हा मुलाला कानात सांगायचे याचे 25 रुपये दे तर मी करतो. तर मी परत म्हणजे आपल्याला अवेअर करतोय की असं कुठल्याही डॉक्टरला पैसे कुठलेही जर कोणी आपल्या वेळ शक्यतो कोणावरही येऊ नये, देवाच्या कृपेने आपण सगळे असेच चांगले धडधाकट राहावे. पण तरी सुद्धा कधी कोणावर वेळ आली तर असं कोणी सांगितलं तर तात्काळ आमच्यापर्यंत संपर्क किंवा तिथं जे आमचं कोण प्रशासकीय असेल, अधिकारी असेल, माणसं, त्याचे संपर्क साधा की असं कोणीतरी आमच्याकडे पैसे मागितले. असं नक्की होणार नाही की कोणाला एक रुपया द्यायला लागेल. आता सगळ्यांना परत शंका असेल की एवढे पैसे येतात कुठनं? एक साधं हॉस्पिटल आपण गेलो दवाखान्यामध्ये, 150-200 रुपये, 300 रुपये तर नक्की लागतात, परत औषधं असतात. परत सांगले साहेबांचं असं म्हणजे त्यांना असंच आहे की त्यांच्या आईने त्यांना एक कानमंत्र दिला आहे की जे करोडो रुपये, खरोखर त्यांचं इन्कम करोडो रुपयेमध्ये आहे, 300-400 करोडची मालमत्ता आहे, ते अभिमानाने सांगतात. पण आईचं म्हणणं असं आहे की बाळा हे आपल्याला, म्हणजे त्यांच्या आईने त्यांना सांगितलं की एवढ्या पैशाची आपल्याला गरज नाहीये, आपल्याला दोन टाइम, कारण आपण गरिबी काय असती बघितलेली आहे. कांबळे साहेबांनी स्वतः चूल घरोघरी टाकून त्यांचं शिक्षण घेतलेलं आहे, अशा तऱ्हेचं शिक्षण त्यांनी घेतलं आहे. तर ही एवढे गरिबी बघितलेली असल्यामुळे एवढ्या पैशाची आपल्याला काही गरज नाही. हे सगळे पैसे जसे तू शेवटी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टमधून घेतलेले पैसे म्हणजे शेवटी ते गरीब गोरगरीब जनतेचेच पैसे आहेत, त्यांच्या टॅक्समधून गव्हर्नमेंटला पैसे जातात आणि ते लोक शेवटी ते तुम्हाला पेमेंट होतं गव्हर्नमेंटच्या कॉन्ट्रॅक्टचं. असा त्यांना सल्ला दिला की हे पैसे गोरगरीब जनतेचे आहेत, ते तू गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजेत, मार्ग काय तो तू निवड. त्याप्रमाणे त्यांनी हा असा मार्ग निवडला की गोरगरिबांची मुलं शिकावीत.